नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण धाराशिव जिल्ह्यातील जिल्हा सत्र न्यायालयाच्या आवारात आहोत. या ठिकाणी येण्याचं कारण असं की एका किती वय वर्ष आहे तुझं? 21 वर्षे तरुणांना एका इस्माने फसवलेलं आहे आणि असं फसवलं आहे की तुला जमीन तुझ्या नावावर करून देतो म्हणून 2,60,000 रुपयाची फसवणूक केल्याचे त्याच्याकड पुरावे आहेत. ती कशी फसवणूक झाली, कशा पद्धतीनं फसवणूक केली गेली आणि या मुलानं पैसे कसे दिले हे सगळं आपण त्याच्याकडून जाणून घेणार आहोत. या ठिकाणी तो मुलगा आहे ज्याने 2,60,000 रुपये माझ्या नावावर जमीन करतो असं म्हणून 2,60,000 रुपये घेतले. ते कुणी घेतले, यानं कसे दिले हे सगळं आपण जाणून घेणार आहोत. आपल्या समोर आहे तो इसम. काय नाव तुझं?
ऋषिकेश वशिष्ठ नरटे.
हां, काय झालं बा तुझं?
माझ्या कोणते बाळासाहेब सुभेदार जे आहेत ना, त्यांच्या कोण तुझ्या नावावर शेत करतो आणि तुझं वारस प्रमाणपत्र काढून देतो.
बाळा सुभेदार कोण आहे ते?
ते RTI कार्यकर्ता आहेत.
RTI कार्यकर्ता.
हां.
तुला काय माहीत RTI कार्यकर्ता आहे म्हणून?
मग त्यानं मला इथं धाराशिवला घेऊन आलता. त्यानं मला इथं फिरवलं 10-15 दिवस, जिल्हाधिकारी कार्यालय, तहसील कार्यालय तिथं घेऊन फिरला. त्यांना दमदाटी करत होता.
कुणाला?
त्या अधिकाऱ्याला.
बर.
मग त्यांना दमदाटी करायचा आणि माझं हे काम कसं काय झालं नाही, ते कसं काय झालं ना म्हणून मला म्हणायचा, त्यांना म्हणायचा.
हां.
मग त्यांना म्हणल्यावर मग मला ती विश्वास पटला, म्हणजे ह्या ऐकत सगळेजण. मग माझ्या कोण त्यानं काय केलं, 2,60,000 रुपये दे म्हणला.
कसं काय डायरेक्ट तू दिले? तुला कशामुळे मागितले पैसे?
त्यानं मला ती मला म्हणला तुझ्या शेताचं सगळं म्हणजे जे सामायिक क्षेत्र आहे ते सगळं तुझ्या नावावर करतो, तुझ्या पप्पाच्या नावावर जे आहे ते सगळं.
एक मिनिट थांब. सामायिक क्षेत्र आहे घरातलेच, कुटुंबातलं, ते तुझ्या नावावर करतो असं त्यानं म्हणला का तू त्याला म्हणलास की माझ्या नावावर?
हां. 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 हा. नाही, ते म्हणला मला.
कसं काय?
तो मला म्हणला ना तुझ्या हा, फूस लावली.
म्हणजे तुला फूस लावली त्यानं? काय म्हणून?
तुझा चुलता आत्या जे आहेत ना ती तुझ्या नावावर काहीच करणार नाही, ती ते असे करणार आहे ती, म्हणजे कोर्टातून ते दावा दाखल केला आहे, तुझ्या नावावर काहीच करणार नाही ते, तुला वय म्हणजे एकटंच पाडणार आहे ते. कारण माझा आई वडील आता कोणीच नाही मला.
आई वडील नाही का तुला?
नाही, कोणच नाही.
हां, मग?
मग मला हे आता हे चुलत्या दशरथ नरटे हे सांभाळत होतं.
बर.
मग ह्यांच्या घरी होतो मी राहिला.
बर.
वडील बी वारले, ह्यांच्याच घरी होतो.
मग तू चुलत्याला कसं काय विचारलं नाहीस बाबा मला हे असा असा माणूस
नाही, त्यानं मला मग ती मला ते सांगितलं ना हे असं असं करायला म्हणून, की तुझ्या नावावर काहीच करत नाही, तुला मारून टाकायचं बघतंय.
हा. कोण?
हे चुलता.
मला असं सांगितलं त्यानं.
म्हणजे चुलता तुला जीवच मारून टाकणार आहे, तर तुझ्या चुलत्याची जमीन मी तुझ्या नावावर करून देतो असं म्हणला का तो?
हा. हा. हा, असं म्हणला.
आणि मग काय केलं मग पुढं?
मग पुन्हा मला धाराशिवला आणलं, इकडे तिकडे हिंडवलं, 15-20 दिवस फिरवले त्यानं मला. मग त्यानं फिरवून पुन्हा मला म्हणजे मला बी विश्वास बसला ना की म्हणजे अधिकारी ही याला घाबरते ते.
ठीक आहे, विश्वास बसला, फिरवलं, बारा भानगडे. मग तू पैसे दिलेच कसे काय?
मग ऑनलाईन काय दिलेलं आहे त्यानं कॅश.
अरे बाबा, तुला मागितले का त्यानं पैसे?
हा, त्यानं मागितले ना, 2,60,000 रुपये दे म्हणला, तुझं सगळं काम करून देतो मी.
बर, मग तू काय केलंस पुन्हा?
मग त्याला पैसे दिले मी.
हा.
या बघा, ही साक्षीदार आहे.
म्हणजे जमीन माझ्या नावावर करून देणार आहे आशा लागली तुला?
हा.
आणि त्या मोबदल्यामध्ये त्यानं किती मागितले तुला पैसे?
2,60,000 रुपये.
मागितले होते का?
हा, मागितले होते.
हा, मग तू कसे दिले त्याला पैसे?
ऑनलाईन 90,000 रुपये दिले तर त्याचं बँक स्टेटमेंट आहे माझ्याकडं.
हा. बर.
आणि बाकीचं कॅश दिलेलं आहे ते ह्यांच्या काही साक्षीदार आहे इथं.
काय नाव आहे ते साक्षीदाराचं?
एकाचं लक्ष्मीकांत थोरात आणि दुसऱ्याचं वामन शिंदे.
हा. वामन शिंदे.
हा.
आता वामन शिंदे कुठे आहेत?
हे काय इथं आहे, इथं समोर आहे इथं.
बोला, वामन शिंदे का तुम्ही?
हो.
गाव कोणतं?
दाऊदपूर.
बर, कसे पैसे दिले तुम्ही?
पैसे एकदा दिले 80,000, एकदा दिले 40,000.
कसे दिले?
कसं म्हणजे गावाच्या कडेला दिलं.
गावाच्या कडेला.
ह्यानं हाक मारली ह्या पोरानं.
हा.
काय ते पैसे द्यायचे तुम्हाला.
कुणाला?
या सुभेदारला म्हणला.
हा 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 आलता का ते सुभेदार तिथं?
या तुम्ही इकडे. आणि मग जवळ माझ्या देखत पैसे दिले होते.
तुमच्या देखत दिले? किती दिले?
1,40,000 दिलं.
1,40,000 तुमच्या देखत दिले.
हो.
बरोबर आहे का रे बाबा?
हा, बरोबर आहे.
1,40,000. बरं, 1,40,000 रुपये दिलेत.
हां.
आता त्याला पुरावा काय?
पुरावा नाही की आता एवढे हाय, एवढ्याचाच पुरावा.
बरं, पुरावा नाही नाही म्हणल्यानंतर साक्षीदार म्हणून आहे.
पण साक्षीदार आहोत आम्ही. हा.
तुम्ही काय लिखी दिले त्याला?
कुणाला?
तुम्ही शपथपत्र लिखी दिलं असं कळालं.
दिले की.
हा.
दिले, कॅम्प दिला की.
टॅम्पवर लिहून दिले की माझ्या देखत 1,40,000 रुपये.
हो.
कुणी दिले?
माझ्या इथे पोरानं माझ्या हातात दिलं.
काय नाव आहे त्या पोराचं?
वशिष्ठ हे रुचिक वशिष्ठ नरटे.
काय नाव आहे सांग क्लिअर फुला.
आ?
क्लिअर नाव सांगा.
वशिक.
थांबा हो.
वशिषेक, वशिषेक.
ऋषिकेश वशिष्ठ नरटे.
हो. त्याचं नाव बी लय अवघड आहे.
ऋषिकेश वशिष्ठ नरटे.
हा.
मग सगळी मला गावात शॉर्टकट.
ऋषिकेश
वशिष्ठ नरटे.
वशिष्ठ नरटे.
हा.
बरोबर आहे का नाव?
हा, बरोबर आहे.
हा, कारण उद्याच्याला तुम्हाला अडचण येऊ नये. करेक्ट आहे का नाव?
नाही, नाही. होय, बरोबर आहे नाव.
तुम्ही कोण?
मी चुलता आहे त्याचा, ऋषिकेश वशिष्ठ नरटेचा चुलता आहे.
हा.
तर
तुमच्या पुतण्याची फसवणूक केली असं पोराचं म्हणणं आहे.
हो, बरोबर आहे.
ऋषिकेश वशिष्ठ नरटे या पोराची फसवणूक झाली.
वशिष्ठ नरटे. हो.
ते म्हणताय की तुम्ही त्याला जीवच मारणार होता.
हा.
ऐका ऐका.
हा.
तुम्ही त्याला जीवच मारणार आहोत, त्याची पूर्णची पूर्ण प्रॉपर्टी तुमच्या नावावरच ठेवणार आहोत. याला आई वडील नसल्यामुळं या लेकराची जमीन तुम्ही घेणार आहोत असं संबंधित माणसाने याला फूस लावली.
हा.
कान भरले, ऐका.
हा.
याचे कान भरले.
बर.
आणि कान भरले म्हणून या पोराला 2,60,000 रुपये त्यांनी मागितले.
बर.
कोणी? संबंधितांनी. कोण? बाळासाहेब सुभेदार आहे त्यांनी.
होय.
आणि ह्या पोरानं तुम्हाला गाफील ठेवून, तुम्हाला न कळू देता 2,60,000 रुपये दिलेत असं म्हणताय.
हो.
आता तुमचं काय मत आहे?
दिलेत की.
त्यांना काय केलं, त्याचे वडील वारले, आई पूर्वीच नाही त्याला. मग वडील, आम्ही सगळे एका कुटुंबात राहतोय. वडील वारले 2023मध्ये. मग त्या वडील वारायच्या अगोदर आम्ही काय केलेलं होतं, तलाठीकडं तलाठी सजा इरला तिथं वाटणी पत्रकाचा दावा दाखल केलेला, म्हणजे वाटणी पत्रकाचं प्रोसेस दाखल केली होती. आणि त्यातल्या एका आमच्या 4 बहिणीपैकी एका बहिणीनं कोर्टामध्ये एक वाटणी पत्रकाचा दावा दाखल आहे, खूप जुना आहे, 2014 पासून.
असू द्या, ते दावा वगैरे सगळं ऐका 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 थोडक्यात, दावा वगैरे न्यायालयामध्ये हे सर्व चालणार आहे.
मग
तुमच्या पुतण्याची 2,60,000 रुपये घेऊन संबंधित माणसाने फसवणूक केलेली आहे.
तीच फसवणूक कशी केली सांगतो. हो.
आता तुमचं मत काय?
तर आमचं मत आहे, हे आम्हाला फसल्याच्या नंतर पुन्हा घरी आला हा पुतण्या आणि सांगितलं की ते बाळासाहेब वसंत सुभेदार यानं माझ्याकडून 60,000 2,60,000 रुपये घेतलेत आणि त्याच्यात काही पैसे माझ्याकडे व्याज आहेत लोकांचे.
हां, बर. हां, बर बर
मग आता ते मी कुठून देणार, कसं देणार, तर मी आत्महत्या करणार आहे म्हणला.
बर बर बर.
हां, माझी एवढ्या एवढ्याला फसवणूक झाली. मी म्हणलं आत्महत्या करून तुझे पैसे तुला मिळणार आहेत का?
हां,
तर आपण न्याय यंत्रणा आहे म्हणलं महाराष्ट्रामध्ये, त्या या न्याय यंत्रणेकडे आपण न्याय मागू.
हां, बर. मग पुढं काय केलं तुम्ही न्याय?
आणि न्याय मागण्यासाठी मी काय केलं, प्रथमतः प्रधानमंत्री, गृहमंत्री, पोलीस महासंचालक, IG साहेब, पोलीस अधीक्षक साहेब आणि माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना ही सगळी सविस्तर माहिती दिली. माहिती दिल्याच्या नंतर त्याच्यामध्ये पोलीस स्टेशनहून, 2 पोलीस स्टेशनहून फोन आले की तुमचा अर्ज इथं आला म्हणले आमच्याकडं वरून. आणि Anandnagar police station आणि Duki police station, Dharashiv.
कुठं, कोणत्या police station म्हणले? Anandnagar police station Dharashiv. अर्ज वरून आलाय चौकशीसाठी.
हा, चौकशीसाठी तुम्ही सगळं साक्षीदार तो फिर्यादी ऋषिकेश आणि त्याला पोलीस स्टेशनला हजर करा.
हां हां,
त्यांच्या म्हणण्याप्रमाणे काय केलं, मी त्या ऋषिकेशला हजर केलं, ज्यांनी पैसे ऑनलाईन टाकले त्यांना हजर केलं, ज्या साक्षीदारासमोर पैसे दिले त्यांना हजर केलं. हे सगळेचे जॉब, सगळ्याच्या फिर्यादी सगळं जमवून घेतलं आणि त्याच्यात एक 3 आठवडे त्यांनी वेळ लावला पोलिसांनी सगळं करण्यासाठी. तरी पण 3 आठवडे होऊन बी काहीच नाही म्हणल्यावर मी काय केलं, SP साहेबाला भेटायला गेलो की हे पोलीस काय कारवाई करत नाहीत. मग SP साहेबाला भेटायला गेल्यावर तिथले खांडेकर साहेब AP तिथं आले आणि त्यांनी सांगितलं, म्हणले आपण पुरावे आहेत, सगळं आहे, कारवाई करू. मग त्यांनी शेवटी टाईमपास करायला लागले की मी पुन्हा दुसरा अर्ज कोणाला दिला, आपलं पालकमंत्र्याच्या नाव आपल्या याच्या नावानं दिला, राज्यपालाच्या, महाराष्ट्राचे राज्यपाल त्यांच्या नावानं पाठवला की मी आता अगोदर 2 अर्ज दिलेत आणि त्याच्यामध्ये मला न्याय मिळत नाही. तर आता ह्या पुतण्या मला सांगतंय की एकतर मग इकडं आत्महत्या करायला तर करू दिली नाही, तर मी आता काय करणार आहे, 15 ऑगस्ट दिवशी त्यानं तक्रार पाठवली, मला ना माहिती होता कुठं, राज्यपालाकड, मुख्यमंत्री, गृहमंत्री, पोलीस अधीक्षक आणि पोलीस स्टेशन.
कुणी तक्रार पाठवली?
ऋषिकेशनं, म्हणजे पुतण्यानं.
त्या सहीनं पाठवली.
हा, त्या सहीनं पाठवली आणि त्याच्यात नमूद असं केलेलं आहे की मला जर 15 ऑगस्टच्या अगोदर जर नाही न्याय मिळाला संबंधित व्यक्तीवर, बाळासाहेब वसंत सुभेदार.
न्याय मिळाला नाही म्हणजे काय? न्याय नाही मिळाला तर पोलीस स्टेशननं कसा न्याय द्यावा, तुम्हाला काय अपेक्षा आहे तुमची?
आम्ही पोलीस स्टेशनला सर्व लागणारे पुरावे जमा करून दिलेले आहेत, साक्षात्कार दिलेत, फिर्याद दिली, तर त्याने संबंधित जो व्यक्ती आहे ज्यानं फसवणूक केली त्याच्यावर योग्य कारवाई पोलिसांनी करायला हवी. मग ती कारवाई करायला पोलीस टाळाटाळ करत आहेत. तर ती कारवाई जर नाही झाली तर ऋषिकेशनं तक्रार पाठवली राज्यपालाकडं आणि ह्या सगळ्या पोलीस यंत्रणेकडं. त्याच्यात नमूद केलेलं आहे की 15 ऑगस्टच्या अगोदर जर मला न्याय नाही मिळाला, त्याच्यावर गुन्हा नाही दाखल झाला संबंधित व्यक्तीवर, बाळासाहेब सुभेदारावर, तर तो एकतर मंत्रालय मुंबई किंवा पोलीस अधीक्षक कार्यालय धाराशिव किंवा जिल्हा अधिकारी कार्यालय धाराशिव या ठिकाणी तो आत्मदहन करणार आहे. आणि त्यानं आज मला शेवटची ताकीद दिली, आज जर गुन्हा नाही झाला दाखल तर मी बारीक नाही, तुमच्या कब्ज्यात राहणार नाही, मी बाहेर कुठेही जाणार आहे. आणि काय जर मी करून घेतलं किंवा काय झालं माझ्या जीवाचं तर ह्याला सर्वस्व जबाबदार पोलीस यंत्रणा राहील.
तुम्हाला तुमच्या हद्दीमध्ये तुमचं जे गाव आहे ते कोणत्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये?
आमचं गाव डुकी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये येत आहे.
डोकी पोलीस स्टेशननं तुम्हाला काही संपर्क साधला?
डोके पोलीस स्टेशननं मला काल फोन केला.
काय नाव आहे त्यांचं?
त्यांचं लाकाळ काहीतरी नाव आहे त्यांचं, आलतं टू कॉलरला.
सांगा, तोंडी सांगा.
आणि आमच्या गावामध्ये मी आरोग्य शिबिर घेतलेलं होतं. त्या शिबिरमध्ये फोन आल्यावर त्यांना सांगितलं की मी आज येऊ शकत नाही म्हणलं, आमचं शिबिर चालू आहे. मग त्यांनी सांगितलं उद्या या म्हणले. मी म्हणलं कशासाठी? तर त्या ऋषिकेशला घेऊन या. मी म्हणलं ऋषिकेशनं तुमच्याकडे जॉब दिला आहे, साक्षीदार दिलेत आणि देऊन 3 आठवडे झाले म्हणलं, तुम्ही त्याच्यामध्ये गुन्हा दाखल करा आणि गुन्हा दाखल केला की बाकीचा प्रश्नच नाही, त्याला आणायची आवश्यकता नाही.
तुमची मागणी काय आता मागणी काय पोलीस
आता आमची मागणी अशी आहे की आज किंवा उद्या 2 दिवस त्यांच्या हातात आहेत. त्यांनी संबंधित जो व्यक्ती आहे बाळासाहेब वसंत सुभेदार, त्याच्यावर त्यांना फसवणूक केलेली आहे, त्या फसवणुकीचा गुन्हा त्याच्यावर दाखल झाला पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे, आमच्या कुटुंबाची अपेक्षा आहे.
बाळा, तू पैसे दिलेले जे आहेत 2,60,000 रुपये, तू त्याला मागणी केली होतीस का?
हा, मागणी केली होती.
काय म्हणणं आलं त्याचं?
मग तो मला काय म्हणतोय, एकदा मला पैसे दिले मी पैसे कधी वापस देत नाही आणि तू जर आता ह्याच्या पुढे जर पैसे मागाय आला तर तुला जीवच मारून टाकतो मी.
जीव मारतो म्हणून धमकी दिली?
हा, धमकी दिली.
कुठं धमकी दिली तुला?
इथं धाराशिवला.
कोणत्या ठिकाणी?
ते एक जण म्हणजे ती गाडी आहे का ना ते फोर व्हीलर, त्या गाडी म्हणजे मला बसून फिरायला
कोण समोर होते का साक्षीदार वगैरे काय?
साक्षीदार कोण नाही, मग तेच माणसं होती ना 2-3, म्हणजे अशी तगड्या माणसं होती. मग त्यांनी देखत मला म्हणला ही माणसं तुला मारून टाकते.
तुला ह्यांनी शिकवलं तर नाही की असं?
नाही नाही नाही.
मग कसं काय मग ही नेमकं तुझ्या मनानं बोलायलाच ही सगळं?
हा, माझ्या मनानं बोलायला.
हा, 2,60,000 रुपये दिलेले खरे?
हा, 2,60,000 रुपये दिले.
बरं, पोलीस डिपार्टमेंटनं तुला जॉबमध्ये काय विचारलं?
माझ्या म्हणजे तू पैसे कसं दिलं, कुणाला दिलं, कसं दिलं, मग ते विचारलं. मग मग पुन्हा परत मला काय म्हणले पोलीस, तू वकिलाला पैसे दिला असेल, मग त्या बाळासाहेबाला नाही, बाळासाहेबाला.
ती वकिलाचं वगैरे जाऊ दे, त्याला पैसे दिलेच.
हा, त्याला पैसे देऊन आता वर्ष 2 वर्ष होत आलं.
किती दिवस झाले पैसे देऊन तुला? 2 वर्ष झाले?
हा.
2 वर्ष का बरं बसला तू?
मग ते मला काम करतो काम करतो म्हणून व करतात आणायचा इथं उभा करायचा बसवायचा इथं, तारीख झाली म्हणायचा जातो गावाकडे.
काय काम काय मागितलं होतं तू? काम काय करायचं?
मग त्याला ते काय म्हणला, मला मला म्हणला ते मला तुझं शेत सगळं जे आहे ते तुझ्या नावावर करतो आणि तुझं आणि तुझ्या बहिणीचं वारस प्रमाणपत्र काढून देतो मी.
काढून देतो?
हा.
म्हणजे नातेवाईकाचे सगळे नावं कट करतो?
सगळे कट करतो, ते माझी मी करतो म्हणला.
आणि पूर्ण जमीन तुझ्या नावावर करतो?
हा, ते माझी मी करतो मला कसं करायचं.
त्या आशेपोटी तू त्याला पैसे दिले?
हा, त्या आशेपोटी मी त्याला पैसे दिले.
आता तुझं काय मग म्हणणं आहे?
माझं काय म्हणणं नाही, त्यावर केस करा आणि ते काय असेल ते मला न्याय मिळवून द्या.
काय असेल ती म्हणजे पैसे नको का तुला?
पैसे मग ते ते तर द्या ना थोडं.
हा.
ते मग आता मी ते व्याजानं काढलेले पैसे आहेत, ते मला तंग करायचे रोज.
बर.
नसलं तर मग मी आत्मदहन करतो, ते कुठे करायचे तर करतो माझी मी.
काय अर्जात काय लिहिलं आत्मदहनाच्या बाबतीमध्ये?
ती इथं 15 ऑगस्ट दिवशी.
कोणत्या तारखेला? 15 ऑगस्ट दिवशी.
हा.
काय नाव म्हणलं तुझं?
ऋषिकेश वशिष्ठ नरटे.
तर हे आहेत ऋषिकेश वशिष्ठ नरटे, राहणार दावतपूरचे आहेत आणि यांच्या संबंधित पोलीस स्टेशन आहे ढोकी. या ढोकी पोलीस स्टेशनला राज्यपालाचं पत्र आहे, प्रधानमंत्र्यांचं पत्र आहे, विविध मंत्र्यांचं पत्र या चौकशीसाठी ढोकी पोलीस स्टेशनला आलेलं आहे. पोलीस स्टेशनच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या कामाकडे दुर्लक्ष केलं आहे असं त्यांचं मत आहे. जर आम्हाला 15 तारखेपर्यंत न्याय नाही मिळाला तर 15 तारखेच्या अगोदर मी आत्मदहन करणार आहे. मग कुठं करणार आहे? तर जिल्हाधिकारी कार्यालय, पोलीस अधीक्षक धाराशिव कार्यालय किंवा मंत्रालयामध्ये मी कुणालाही न माहीत होता अचानक माझ्या जीवाचा प्राण मी घालवणार आहे, मी आत्मदहन करणार आहे, अचानक करणार आहे, कुणालाही सापडणार नाही, अशा पद्धतीची याची मागणी आहे. याचं कारण आहे की माझे 2,60,000 रुपये बाळासाहेब वसंत सुभेदार या माणसानं जमीन नावावर करून देतो म्हणून फसवणूक केलेली आहे. माझी जमीन माझ्यावर नावावर नाही किंवा मला कसलाही न्याय मिळाला नाही. 2-3 वर्षे झालं मी पैसे मागतोय आणि पैसे मागाय गेलं की तुला जीवच मारीन, मी एकदा पैसे घेतलेले परत देत नसतो, अशा पद्धतीनं बाळासाहेब वसंत सुभेदार यांनी धमकी दिलेली आहे. अशा पद्धतीचं ऋषिकेशचं मत आहे. तर तात्काळ पोलीस डिपार्टमेंट याची दक्षता घेईल का आणि संबंधित बाळासाहेब वसंत सुभेदार याची चौकशी करून खरं खोटं पाहून तपासणी करून संबंधितावर गुन्हा नोंद करतील का, याकडेच लक्ष आहे पूर्ण जिल्ह्याचं. कारण जिल्ह्यामध्ये बऱ्याचशा फसवणूक आहेत आणि या फसवणूक करणाऱ्या माणसाला पोलीस खात्याने वेळीच आळा न घातल्यास अशाच फसवणूक चालू आहेत आणि याच्यातून खून व्हायलेत, खून खराबा व्हायला आहे आणि जाती जातीत नात्या गोत्यात भांडणं व्हायलेत. तर हे आवरण्यासाठी पोलीस डिपार्टमेंट हे कक्ष महाराष्ट्राच्या मंत्रालयाने नेमलेलं आहे. हे वाद मिटवण्याचं काम पोलीस खातं करत असते. तर बघूया येणाऱ्या काळामध्ये ढोकी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नेमकं या प्रकरणाकडे कसे पाहतात आणि कसा न्याय संबंधिताला मिळेल आणि कशा पद्धतीनं बाळासाहेब वसंत सुभेदार याच्यावर गुन्हा नोंद होणार का न होणार हे पाहूया येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि असेच समाजहिताचे अन्यायाचा प्रतिकार करणारे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. धाराशिवकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.